श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.
टाळकऱ्यांनी जागेवर खाली बसावं. वेळ भरपूर झाला आहे, जास्त वेळ घेणार नाही. आजचे कीर्तनकार हरिभक्तपरायण दिलीप महाराज ठाकूर, मुरुड जंजिरा या ठिकाणाहून ते आपल्याबरोबर पायीवारी करतात आणि पायीवारीतली पहिली सेवा त्यांनी अतिशय सुंदर अशी केलेली आहे. संस्था त्यांची ऋणी आहे. तसेच आज दुपारची पंगत वैकुंठवासी हरिभक्तपरायण आपल्या दिंडीचे पहिले विनेकरी, फार सुंदर कार्य त्यांचं होतं. हरिभक्तपरायण हरिचंद्र महाराज भोईर त्यांचे चिरंजीव लक्ष्मण भोईर हे सेवा करतात. तरी त्यांना एक शाल श्रीफळ देऊन त्यांना एक प्रसाद स्वरूप आम्ही देत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. तसेच जागृतेश्वर ते ओंकारेश्वर पर्यंत ज्यांनी ज्यांनी दिंडीचं स्वागत केलं, चहा पाणी फराळाची व्यवस्था केली, त्यांच्या सगळ्यांची संस्था ऋणी आहे. तसेच आता या ठिकाणी आजची पंगत हरिभक्तपरायण श्री माननीय नगरसेवक शिवरामजी पाटील साहेब यांची ही पंगत आहे. त्यांचं कोणी उपस्थित असेल तर कृपया त्यांनी त्याचा सन्मान स्वीकारावा, नसेल तर अनंताजी म्हात्रे त्यांच्या वतीने त्यांनी तो स्वीकार स्वीकारावा असं मी त्यांना म्हणतो. या पाटील साहेबांच्या वतीने तसेच या ठिकाणी ह्या विभागातील आणि या मंदिराला किंवा इथल्या मंदिराच्या कुठल्याही कार्यक्रमाला त्यांचा सहयोग असतो असे किशोरजी मोरे त्यांनी सुद्धा इथे येऊन एक आम्ही जो प्रसाद आशीर्वाद स्वरूप देत आहोत आमचे विनेकरी त्यांना.
तसेच आमच्या वाशीगावचे ग्रामस्थ कबीर पाटील सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, त्यांना सुद्धा आम्ही आणि आमच्या ह्या कार्याला कायम साथ देणारे हनुमान आरती मंडळ, फार जबरदस्त त्यांचं कार्य आहे. आम्ही त्यांना एक शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करतो, त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आजचं विशेषत्व, आज या ठिकाणी रवी विले जर माझ्याजवळ आले तर बरं होईल. जयंतजी ओक, मी खरं तर त्यांचं नाव वयाच्या नुसार घेणं उचित नाही. टी व्ही कलाकार, आम्ही लहान असताना आमची माती आमची माणसं हा दूरदर्शनला कार्यक्रम चालायचा, त्याच्यातले हे कलाकार आणि एक वैष्णव भक्त म्हणून ते आज इथे उपस्थित झाले. त्यांना आमचे अध्यक्ष शाल शाल श्रीफळ देतील, त्याचा त्यांनी स्वीकार करावा अशी विनंती करतो. आणि पुरी बाबांना या ठिकाणी काही बोलायचं आहे अशी सूचना माझ्याकडे आली.
पंढरीनाथ भगवान की.
आमचे शौर्य वाशीगावचा एक सुपुत्र आंतरराष्ट्रीय लेवलला तरण तलावामध्ये भाग घेऊन फार सुंदर असं वाशीगावचं नाव उज्ज्वल करतोय. मी त्यांना म्हणेल की त्यांनी इथे यावं. आणि एक अथर्व अथर्व अथर्वाने शौर्य गाजवलेलं आहे. <laughs> अतिशय तरणपट्टू मोठा आपल्या ह्या नव्या मुंबईतून आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळणारा हा कलाकार, त्याला सुद्धा एक आमच्या रामकृष्ण हरी. उद्या सकाळीच बरोबर सात वाजता इथून दिंडी प्रस्थान करेल. आज जवळजवळ फार आनंदच वेगळा होता. वाशी गावातून जागृतेश्वरातून निघालो आणि इथपर्यंत पोहोचण्यापर्यंत. माझ्या अंदाजे ह्या तेवीस वर्षातला हा सगळ्यात मोठा अनुभव असेल सगळ्यांनाच. पण हा अनुभव पुढे उत्तरोत्तर वाढत गेला पाहिजे. अबाल वृद्धांनी सुद्धा याच्यात सहभाग घेतला पाहिजे. आणि उद्या पुन्हा आपण सकाळी सात वाजता दिंडी निघणार आहे आणि जास्तीत जास्त संख्येने दिंडीत सहभाग घ्या अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझा आवाज बसलेला आहे, त्याला क्षमा मागतो. वाशी ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडीचे संस्थापक निलेश महाराज शास्त्री, एवढीच पदवी कमी नाही आहे. ज्योतिषशास्त्री म्हणून किंवा ज्योतिष आणि शास्त्री म्हणून पुण्याकडनं त्यांना शास्त्री पदवी प्राप्त झालेले संस्थापक आमच्या दिंडीचे. त्याचप्रमाणे त्यांना भागवत कथाकार म्हणून ही जगप्रसिद्ध पदवी मिळाली. त्याचनंतर आत्ता काशी क्षेत्रामधील विश्वस्त सनातन संस्था यांच्यातर्फे धर्माचार्य ही पदवी, राष्ट्रीय धर्माचार्य ही पदवी प्राप्त झाली. माई बाप्पानो, दुसऱ्याचं सांगणं सोपं असतंय, पण आपलं सांगणं फार अवघड असतंय. लोकांना वाटेल की आपल्याचंच काय गोड गोड गाव गा गायचंय, असं नाही आहे माई बाप्पानो. एवढ्या पदव्या घेणं ही सोपी गोष्ट नाही आहे, कुणालाही हे जमणार नाही आहे. पण भाग्य आमचं आहे की अशा प्रकारचा सुपुत्र आमच्या बरोबर असल्यामुळं आम्हाला या जगात काहीच कमी पडणार नाही. आम्ही आता आमच्या स्वतःच्या जागेत जाणार आहोत यावर्षी. आमच्या म्हणजे आपल्या सर्वांच्या. आणि ती बांधायची आहे. कोण बांधेल? जे बांधणार आहेत त्यांनी उदार अंतःकरणाने पुढे यावं, ही जागा बांधण्यासाठी पुढाकार घ्यावा. निश्चितच मंडळ त्याचा विचार करेल. कुणाचं नाव कसं द्यायचं, कुणाचं नाव कसं द्यायचंय, नाव हे दिलं जाणार माई बाप्पानो. पण आपण आपल्या जागेत यावर्षी जाणार आहोत, त्यामुळे एखाद्या वेळेला तुमची गैरसोय होण्याची गरज होई भासू शकते, उणीव भासू शकते. पण आपण उदार अंतःकरणाने आम्हाला क्षमा कराल. आम्ही तुमच्या बरोबरच असणार तिथे. पण या ठिकाणी हे जे आता मी गुरुजींचं सांगितलं त्याबद्दल त्यांना जो धर्माचार्य पुरस्कार मिळाला त्यांचं काहीतरी फुल नाही फुलाची बगडी म्हणून आपण सुद्धा काहीतरी सत्कार केला पाहिजे का नाही? जसं आपण जलपटूचा केला आहे का नाही, तसं त्यांनी सुद्धा एवढं महान कार्य केलं असेल तर त्यांच्या आनंदात आपण सर्वांनी सहभागी होण्यासाठी त्यांचे अगदी सुपुत्र म्हणलं तरी चालेल किंवा त्यांचे शिष्य म्हणलं तरी चालेल, खंडेराव भोईर यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम निर्माण झालं आणि त्यांच्यातर्फे या ठिकाणी गुरुजींचा सत्कार होत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी आपल्या चरणी प्रार्थना करतो.